नमस्कार मित्रांनो, बार्डी मैदानातील सर्वात मोठी शर्यत माथूर रायफल आणि वरदान मेहबूब ही जोडी पाहायला निघले बघा मित्रांनो. बार्डी मैदानात आज मथुर वर्सेस वरदान ही शर्यत जमलेली आहे. रायफलवाल्यांचं नाव होता आणि महबूबवाले नाव अ, फिरवला. अशी ही बिंदोरची प्रेक्षणीय लढत आज आपल्याला बार्डीमध्ये जमलेली आहे. बघू शकता तुम्ही, वरदान आणि महबूब देखील सज्ज झालेले आहे आजच्या सर्वात मोठ्या मै इंदोरसाठी. नक्कीच बघू शकता तुम्ही, दोन्ही गाड्या निघालेल्या आहेत.